महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांचा जवळून अभ्यास व्हावा यासाठी शिर्डी येथील श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं रवींद्र गोंदकर यांच्या पुढाकारानं यावर्षी किल्ले पुरंदर मोहीम यशस्वी पार पडली आहे. गेल्या पाच वर्षांपासून विविध गड किल्ल्यांची यशस्वी वारी करून यावर्षी तब्बल पाचशे शिवभक्तांनी या मोहिमेत सहभाग घेतला. या मोहिमेत लहान मुले, तरुण आणि वयोवृद्धही मोठ्या प्रमाणात सहभागी होत असून किल्ले पुरंदर ही मोहीम सर्वांच्या सहकार्यानं यशस्वी झाल्याची प्रतिक्रिया या मोहिमेचे आयोजक रवींद्र गोंदकर यांनी दिली आहे.
पाच वर्षापासून श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर कनकुरी रोड सातत्याने गड किल्ल्यांच्या मोहिमेची उपक्रम सातत्याने राबवते. सुरुवातीच्या कालखंडामध्ये युवकांचा प्रतिसाद कमी असायचा, परंतु जसे जसे वर्ष वाढत गेले तसं तसं आमचाही कार्यानुभव वाढत गेला आणि तरुणांचा देखील प्रतिसाद जास्त मिळत गेला. हे आमचं पाचवं वर्ष असताना दे देखील एवढ्या कमी कालखंडामध्ये आपकी बार चारसो पार असा नारा आम्ही दिला होता आणि आम्ही पावणे पाचशे तरुणांपर्यंत ह्या वर्षी गड किल्ल्यांवर आलो आणि सुखरूपपणे परत चाललेलो आहे. एकशे चार लहान मुलं होते, तरुण साधारणपणे दोनशे त्रेचाळीस होते आणि महिला लहान मुली सात आठ होत्या, म्हणजे जवळपास चारशेच्या लगभग ही संख्या आमची होती. आणि सर्व इतर सहकारी मित्र धरून साडेचारशे लोक गडावर आणि कामगार असे पंचवीस असे पावणे पाचशे लोक जवळपास होते. आणि ज्या संभाजी महाराजांना ज्या मुघलांनी सोलून मारलं त्या छत्रपती संभाजी महाराजांचं अवघ अवघं आयुष्य बत्तीस वर्ष, बत्तीस वर्षात त्यांनी आठच वर्ष साम्राज्य भोगलं, पण आठ वर्ष त्यांनी तलवार खाली ठेवली नाही. मुघल असेल, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, यांना सळकी पळक केलं. अशा राजाचा जन्मस्थळ आम्ही बघण्यासाठी आलो आणि तरुणांना एक ऊर्जा मिळावी, एक ऊर्जा स्तोत्र मिळावं म्हणून सर्व तरुण आमच्याबरोबर जास्त संख्येने आले होते. गेल्या येणाऱ्या अठ्ठावीस मार्च रोजी आम्ही भव्य असं रक्तदान ठेवणार आहोत आणि त्यानंतर आरोग्य सेवेचं कार्ड जे आहे ते अवेलेबल करून देणार आहोत. आधार कार्ड दुरुस्ती असेल, मग पॅन कार्ड नोंदणी असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, असं समाज उपयोगीचे जे जे साधनं आहेत ते ते अठ्ठावीस तारखेला मी अवेलेबल जनतेसाठी करून देणार आहोत. आणि आलेल्या सर्व तरुणांना मी रक्तदानासाठी मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं सांगितलेलं आहे.
निलेश गायकवाड. आम्ही नेहमी किल्ल्यांवर येतो. आ याच्या मागे आमचे पाच किल्ले झालेले आहे. हा आमचा पाचवा गड आहे. तात्यांचे आम्ही खूप आभार मानतो. ते आम ते आम्हाला नेहमी गड किल्ल्यांवर आणतात. आमचा ग्रुप नेहमी येत असतो.
चौथं.
राजगड, तोरणा आणि प्रतापगड. चांगलं वाटतं झालं.
संभाजी महाराज की हर हर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम. हर हर जय श्रीराम.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.